आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
भाग्यश्री जाधव यांनी स्वीकारला राज्य उत्पादन शुल्कचा पदभार. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सोलापूरचे अधीक्षक म्हणून नितीन धार्मिक यांच्याकडून नूतन अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी पदभार सोमवारी घेतला. आपल्याला सोलापूर जिल्ह्याविषयी माहिती असून या ठिकाणी निश्चितपणे भरीव कामगिरी करण्याचा पुरेपूर प्रयत्न असेल, असा विश्वास नूतन अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी व्यक्त केला. सोलापूर जिल्ह्याची ओळख राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे ताडी व हातभट्टी दारूचा जिल्हा म्हणून आहे. या ठिकाणी गोवा राज्यातून अवैधरित्या दारू आणली जाते. आगामी काळात जिल्ह्याची ही ओळख पुसण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही नूतन अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी यावेळी सांगितलंय. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात ग्रामीण पोलिसांकडून ऑपरेशन परिवर्तन तर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून राज्यभर हातमुक्ती हातभट्टीमुक्त गाव अशी अभियान राबवलं जात आहे. तरी देखील सोलापूर शहरसह ग्रामीण भागात अनेक गावांमध्ये हातभट्टी विक्री सुरू आहे. दुसरीकडे ज्या ठिकाणी हातभट्टी निर्मिती होते त्या ठिकाणी परिस्थिती जैसे थे आहे. यावर आता सोलापूर ग्रामीणचे नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक भाग्यश्री जाधव या दोन्ही नूतन अधिकाऱ्यांच्या नियोजनाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय.